यश, यश नक्की कोणत्या कॉलेजला आहे यश?
नाही काय नाही. यश इंद्रायणी कॉलेजचा असून इकडं आलेला आहे.
बी सी ए करतोय का बी कॉम करतोय?
तिथं इंद्रायणीमध्ये बी कॉम घातले झोपडपट्टी एकदम खालच्या दर्जाचं, आणि आलाय बीसीएच्या लेक्चरला वरच्या दर्जाला एकदम.
इथे लेक नाही नाही, dypatil जमीन खालचा दर्जा आहे.
ए गप ए अड्या, आपल्या नव्वद नव्वद हजार भरले पुन्हा नव्वद हजार.
नाही नाही, इंद्रायणीपेक्षा मोठा आहे का यश? आमच्या चॅनल बद्दल काहीतरी बोल.
यश बोल ना यश. यश एवढा भारी हेअरकट कुठून मारला?
सांगतो का आलोय, बंद कर, मी सांगतो का आलोय.
एवढा भारी हेअरकट कुठून मारला तू? ऍडव्हर्टाईज कर ना त्याची जरा. हा सांग ना, हा कोंबड्याचा तुरा का काढलाय असा एकदम असा फुल काढायचा ना?
बंद कर ना vlog. मी आलोय तिच्यासाठी.
हा कुणासाठी? त्यासाठी.
कसा आहेस तू? हा अभिजित,
अभ्यास करायला पाहिजे बाबा, सोमवारी पेपर आहे.
पेपरचा अभ्यास, पेपर कधी येते नाही माहिती ना, अभ्यास करायचा आहे तुला.
काल लावड्या मी घरी सकाळी.
कॉपी कॉपी करायची नाही.
इकडे ना, आज काय एवढं तू तयार होऊन आलाय? बाहेर जायचंय का? किती वाजता? हा, कुठं जायचंय? शिवाजीनगरला का? काय काम आहे तुझं शिवाजीनगर? रोज तर इथंच मावळात असतो, आज मावळा बाहेर काम आहे तुझी. इकडे चावतंय का तू? काय म्हणणं आहे तुझं? बांबुरेचं काय केलं पाहिजे? रील स्टार काय म्हणतो?
काय नाही, असेच मला सपोर्ट करत राहा आणि सोमभाऊला पण सपोर्ट करत राहा.
नाही नाही, सगळ्यांचा चॅनल येतो आपला.
बस.
अरे चालत का नाही व्हिडिओ?
कोणता व्हिडिओ?
ह्यो आपला ब्लॉग वर्गे मुंडकच नाही येत अजून वर्गे.
ब्लॉग तो आत्ता बघतोय. अजून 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 काही तुला? तर आम्ही एकाची फिल्डिंग सेट करून आलोय.
खुश खबर आहे तुमच्यासाठी.
काय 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 खुश खबर ते?
ओळखा काय असं, ओळख ना कोण चाललंय सोडून आज?
खुश कोण चाललंय?
कोणतं ओळख?
कोणता सर चाललाय? विशाल राजभर.
अरे ते आता चालले.
कोण जुना सोडून चाललाय? कोणता
हा
हा, जुना जुना आहे डायरेक्ट.
विशाल चव्हाण. मग अमित,
विशाल रातभरी
मग आपला कोणता सर सोडून जाणार आहे?
जुना सर, जुना.
बांड्या बांड्या सोडून चाललाय College. अरे वा, बरं झालं. कधी आज लास्ट
हा, आणि आता तुला स्पीच द्यायचे.
स्पीच द्यायचे सर म्हणले पुरुषोत्तमला दोन लाईन साठी दोन लाईन तरी दे.
आम्ही तुझं नाव सांगितलं.
सर खूप स्ट्रिक्ट वागायचे, पण सगळ्यांसाठी चांगलंच वागायचे.
सर गेले नाही कुठं, सर गेले नाही कुठं, फक्त
इंग्लिश मध्ये, इंग्लिश मध्ये,
हा मग चांगलेच
College सोडून चालले.
इंग्लिश मध्ये द्यायचे रे.
वागायचे. पोरांना सरांची काय आठवण येईल.
सरांचा एक डायलॉग असायचा फेमस, बंड्या
सरांसाठी दोन दोन थेंब काढा डोळ्यातून.
हे बंड्या.
सर कायम लाडाने सर्वांना बांड्या बांड्या म्हणायचे. रोहितचे लाडके सर होते.
रोहित सगळं लेक्चर अटेंड करायचा.
रोहितने त्यांना सर्वस्व मानलं होतं.
रोहितचे लाडके सर नाही,
गुरुपौर्णिमाला रोहित हे करायचा रो-
सरांचा लाडका. ह्यो कोण आहे?
रोहित त्यांनी गुरुपौर्णिमेला स्पर्श केलते त्यांचे चरण,
स्पर्श हा,
गुरु स्पर्श घेतले.
म्हणून तो रोहित आता थर्ड इयरला जास्त लेक्चरला येतोय.
म्हणून रोहित त्यांचा लय खास स्टुडंट झालता. पेपरला ते सर्वांना कॉपी पण नाही करून द्यायचे, पण शेवटचे पाच मिनिटं म्हणायचे बघा. त्यांचा एवढा दिलदारपणा होता, पण पाच मिनिटामध्ये काय व्हायचं कोणाचा पेपर ऐंशी मार्काचा आणि पाच मिनिटात काय होणार? महत्वाचं आहे का नाही?
हम्म आणि म्हणायचे एक आन्सर चार पेज द्यायचे.
फॅन्स फॅन्स आपले फॅन्स.
ए खेळायचे का नाही?
ए नवीन ब्लॉक सोडला काय?
हा मग पैसे पाठ चल
ए के चले.
प्रायव्हसी क्लास कशाला बसवतो रे?
vlog एक नंबर आहे.
भावांनो, आपण क्रिकेट खेळायला आलो होतो लेक्चर ऑफ असल्यामुळं, पण अं, यांनी आता बॉल हरवलेला आहे आणि आता बॉल शोधायला एक तास लागणार आणि तोपर्यंत आमचं दुसरं लेक्चर स्टार्ट होणार आहे. आलो. बॉल कुठं हरवला रे?
काय तू इथं कॅमेरा लावायचे ते?
तू काय काय इथं बॉल हरवलाय सोबत त्या परजींका फोकस कर. तिने बघितलंय बघ बॉल.
क्यूआर टाकायचा का ब्लॉग मध्ये?
हा टाक बघ, स्कॅन होतोय का पुढे.
हे काय एकदा ट्राय करायला पाहिजे.
घे ओमकार भाऊ बॉल शोधतोय.
ए भेटलाय.
नको, तू हा नंबर टाकल्या.
अरे याला आऊन एक बॅट आणि त्याला दोन बॉल दे.
ए, एक एक फ्री बॉल भेटलेला आहे आपल्याला.
अरे पण मी आणि गोटाच बॉल भेटला आणि जो नाही तोच भेटत.
हा जास्त
घ्या असं तोच बॉल चला. पाच बॉल तीन रन आहे आणि तीन पहिले डॉट खाल्ले. ए तीन खाल्ले, एक मारला.
रोजची भांडणं चालूच होतं ते, अर्धा वेळ तर भांडणातच जातो आपला.
बरं घे, चल मारू दे.
ए कॅच, बिल्डिंग आहे, बिल्डिंग आहे. आता मी बॅटिंगला आहे. बॉल परत हरवला आज. बॉल का हरवतोय आणस?
आज असं कोणाचा तरी खर्च दिसतोय बॉलला म्हणून आणतोय बॉल.
अनस मुलानीचा
माझा नाही, पैसे नाही माझ्याकडे.
मस्त पैसा आहे, चाळीस एकर जमीन आहे.
सगळीजण इथे क्रिकेट खेळतात आहे, पण काही जण फोन उचलत नाही आणि घरी झोपलेले असतात. बॉलर कसा आहे आपला? क्रिस गेल बॉलिंग करतो का रे? निरोप समारंभ आहे, तर आज आपण त्यांना लास्ट फेअरवेल देणार आहे.
सगळ्यांनी रडा.
त्याचाच आपण सार.
बास बस, कंटिन्यू भेटलेलं आहे आपल्याला अभिजित. <laughs> इकडे आम्ही आहे. गाइस, अपना ऑरा माइनस में चला गया क्योंकि अपन स्पीच तो नहीं देने वाला था मगर <laughs> देना पड़ गया. और जरा आजारी होतो रे मी, <laughs> इग्नोर करा ते, तेवढं चालतं, थोडंफार चालतं तेवढं. हे भांडू नका. आपला आम्हाला नव्हतं करायचं स्पीच, पण आता आम्ही स्पीच करून आलोय. का का दिलं ते काय?
तुम्हाला सर बीर काय नव्हता, लय कॉपी पकडल्या सरांनी आमच्या, लय वाईट होता सर आमचे.
हा ना, एक तर बॅक लागले ते आमच्या बापुरेला अभिजितला.
हा ना, माझ्या मित्राचा एक बॅग लावला सरांनी, फार वाटोळ करून टाकलं सरांनी. बरं झालं लवकर गेला.
तर गाईज, कल मिलेंगे. आजसाठी एवढंच बास झालं, खूप झालं मला बास. आता नेक्स्ट जरा दोन तीन दिवस तर ब्लॉग नाही येणार, त्यानंतर आपण एक्झामचा ब्लॉग टाकू डायरेक्ट. चला.